tharl tar magच्या लेटेस्ट प्रोमोमध्ये असं दाखवलं आहे की मैनावती पूर्णा आजीला खास कॉफी बनवून देते. जास्त साखरेची कॉफी आजीला आवडते असं गोड गोड बोलून ती कॉफी पिण्याचा आग्रह करते. त्या कॉफीमध्ये तिनं गुंगीचं औषध मिसळलेलं असतं. त्यानंतर ते बेशुद्ध अवस्थेतील पूर्णा आजीला खोलीतील पलंगावर नेऊन झोपवतात. प्रोमोत पुढं असं दाखवलं आहे की घराबाहेर गेलेले सर्व सुभेदार घरी परततात आणि अस्मिता आल्या आल्या पूर्णा आजीबद्दल विचारणा करते. तोपर्यंत लोखंडे दाम्पत्य बुरखा घालून पूर्णा आजीच्या खोलीतील दागिन्याची चोरी करत असतात. ते पळून जाताना नेमकं सायली त्यांना पाहते आणि चोर चोर म्हणत त्यांच्या मागे धावते. अर्जुन आणि घरातील इतर मंडळीही त्यांच्या मागे धावतात. अर्जुन, सायली आणि अश्विन मिळून त्या दोघांनाही अंगणातच पकडतात आणि त्यांचा पर्दाफाश करतात. बुरक्यात सदाशिव मैनावतीला पाहून सर्वांना धक्का बसतो. स्वतःच्या आईबाबांना असा प्रकार करताना पाहून प्रियाच्या पायाखालची तर जमीनच सरकते. आता सदाशिव मैनावती हे सायलीचे नव्हे तर ते प्रियाचे खरे आईबाबा आहेत हे सत्य सर्वांसमोर येण्याची प्रेक्षक वाट पाहत आहेत. शिवाय मधुभाऊंच्या तब्येतीत सुधारणा होत असल्यानं रविराज प्रतिमाच सायलीचे आईबाबा आहेत हे सत्य ते सर्वांसमोर आणतील अशी अपेक्षा आहे.